चौतीस वर्षांचा पोरगा वॉर्डमध्ये ॲडमिट आहे. त्याला एक वर्षापासून पाठदुखीचा त्रास होता. मग त्याला डॉक्टरने काहीतरी औषधं प्रिस्क्राईब, पोटात दुखलं म्हणून ॲडमिट ॲडमिट झाला आहे. पोटदुखी आता ठीक आहे, पण आज त्याची मेन कंप्लेंट होती back pain, low back pain. ऑफिसमध्ये काम करतो, बँकर आहे. दिवसभर बसून काम कम्प्युटरसमोर. वजन जास्त आहे, सगळं फॅट असं गळ्यामध्ये जमलेलं आहे, चेहरा गोल झाला आहे. तो ऑलरेडी कोलेस्ट्रॉलच्या औषधावर आहे आणि तो बी पीचं पण औषध घेतो. त्याची पाठदुखी जी एक वर्षापासून होती, तर गेल्या एक महिन्यापासून सायाटिका चालू झालं आहे. म्हणजे दुखणं बटक्समधून लेगकडे रेडिएट होतं आहे. त्याला म्हटलं की तुला सगळ्यात पहिलं वजन कमी करण्याची गरज आहे आणि पाठीच्या प्रॉब्लेमसाठी स्ट्रेचिंगसोबत त्याला वर्कप्लेसमध्ये त्याला म्हटलं, तुझ्या मॅनेजरला सांगून एक असा टेबल मागवून घे की ज्याची हाईट तुला चेंज करता येईल, जे दिवसातले काही तास तुला उभं राहून काम करता येईल. कारण कंटिन्युअस एका पोझिशनमध्ये, सिटिंग पोझिशनमध्ये बसून राहिलं ना की त्यामुळे ते पाठ पाठीवरती प्रॉब्लेम वाढतो. त्याने आता स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस करायला चालू केलेलं आहे, हलकं फुलकं स्ट्रेचिंग. त्यासोबत मी त्याला सांगितलं की तू जे वेगवेगळ्या पोझिशनमध्ये बसतोस ना, त्या पोझिशन्सचा पण थोडासा अभ्यास कर. कोणत्या पोझिशनमध्ये जास्त वेळ बसून राहिल्यानंतर तुला सायाटिकाचा त्रास चालू होतो आणि ती पर्टिक्युलर पोझिशन अवॉइड कर. तो म्हणाला ठीक आहे. त्याला सोबत म्हटलं की एम आर आय करून घे, डिस्क बल्ज असेल किंवा नर्व रूट कॉम्प्रेशन जर असेल तर ते त्यामध्ये दिसून येईल. ऑपरेटिव्ह फिक्सेशनसुद्धा पॉसिबल आहे.